केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
आगामी विधानसभा निवडणुका या नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात होण्याची शक्यता असून दोन टप्प्यात निवडणूक प्रक्रिया पार पडेल. मेरिट आणि विजयाची क्षमता असणाऱ्यांनाच उमेदवारी दिली जाईल. हा महायुतीतील जागावाटपाचा फॉर्म्युला असेल असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. वर्षा बंगल्यावर पत्रकारांशी अनौपचारिक गप्पांमध्ये शिंदेंनी विधानसभा निवडणुकीवर भाष्य केलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणालेत की, महायुतीतील जागावाटप येत्या आठ ते दहा दिवसात अंतिम होईल. अद्याप निवडणुकीच्या तारखांची घोषणा आयोगाने केली नाही. कदाचित नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात दोन टप्प्यांमध्ये निवडणूक पार पडेल. विजयाची क्षमता आणि चांगला स्ट्राईक रेट यावरच तिन्ही पक्षांमध्ये जागावाटप होईल. आमच्या महायुती सरकारला महिलांचा मोठा पाठिंबा मिळत आहे. जवळपास एक पॉईंट सहा कोटी महिलांना राज्य सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून अर्थसहाय्य मिळत असल्याचं त्यांनी सांगितलंय. तसेच लाडकी बहीण योजनेतून लाभार्थी महिलांना महिन्याला पंधराशे रुपये दिले जातात. आम्हाला दोन पॉईंट पाच कोटी महिलांपर्यंत हा लाभ पोहोचवायचा आहे. आमचं सरकार हे सर्वसामान्यांसाठी आहे. महायुती सरकार राज्यात विकास आणि लोककल्याणकारी योजना यात समतोल साधत आहे. आमच्या सरकारचं मुंबईला झोपडपट्टीमुक्त बनवून सर्वांना परवडणाऱ्या किमतीत घरे देण्याचं उद्दिष्ट आहे, असंही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. दरम्यान महायुती असो व महाविकास आघाडी यांच्यात जागावाटप अद्याप निश्चित झालं नाही. महायुतीनुसार भाजपा आगामी विधानसभा निवडणुकीत एकशे चाळीस ते एकशे पन्नास जागा लढवण्याची तयारी करत आहे. तर शिंदेंच्या शिवसेनेने स्ट्राईक रेटचा हवाला देत शंभरहून अधिक जागा मागितल्या आहेत. अजित पवारांच्या राष्ट्रवादीने साठहून अधिक जागा लढवणार असल्याचं म्हटलं आहे. लोकसभा निवडणुकीत चांगल्या कामगिरीनंतर महाविकास आघाडीने येत्या विधानसभा निवडणुकीत जास्तीत जास्त जागा जिंकण्याचा विश्वास व्यक्त केला आहे. आमचे प्रतिनिधी मोहम्मद इलियास बागवान, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.